गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो अशी मान्यता आहे. श्री गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश तत्व जास्त प्रमाणात जागृत असल्यामुळे साधना करणाऱ्यांना विविध प्रकारच्या अनुभूती येतात. यंदा 1 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरामध्येही 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पांचे घरी आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पांची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायांची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते. आता आपण बघूया की गणपतीचे किती अवतार आहेत. गणपतीचे एकूण 3 अवतार आहेत. या 3 अवतारांचे जन्मदिवस पुढीलप्रमाणे. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंतीचा दिवस. विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायांची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला म्हणून ही विनायकी चतुर्थी आहे असे शास्त्रात मानले जाते. मोदक हा बाप्पांचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांना खास तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवांचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्नविनायकाची कृपादृष्ट सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. श्री गणेश जयंतीच्या दिवशी काय करावे ते बघूया. श्री गणेशाचा नाम जप दिवसभर करा. श्री गणेशाची भावपूर्ण पूजा आरती करा. श्री गणेशाला लाल फुले आणि दुर्वा वाहा. सायंकाळी श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. घरात श्री गणेशाची सात्विक नाम जप पट्टी लावा. श्री गणेश जयंती का साजरी करतात ते बघूया. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. आता आपण बघूया या दिवशी व्रत कसे करावे. गणपती आणि चंद्राची या दिवशी पूजा केली जाते. ज्या व्यक्ती पूजा करणार आहेत त्यांनी लाल रंगाचे कपडे घालावे. गणपतीचा रंग लाल आवडता असल्याने त्याचे फळ लवकर मिळते. चंद्राच्या उदयानंतर ही पूजा करण्यात येते. तसेच तिळाचा गोड पदार्थ आणि मोदकाचा नैवेद्य यावेळी दाखवला जातो. गणेश जयंती ही सगळीकडे साजरी करण्यात येते, मात्र याचा उत्सव कोकणात अधिक प्रमाणात साजरा करण्यात येतो. गणपतीपुळे आणि अष्टविनायकाच्या ठिकाणी नेहमी गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अनेक भाविक यावेळी अष्टविनायकाचे दर्शन घेताना दिसतात. काय आहे गणेश जयंतीचा अर्थ? प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षात जी चतुर्थी येते त्याला विनायकी किंवा विनायक चतुर्थी या नावाने ओळखले जाते. या दिवसाला संकष्ट चतुर्थी या इतकेच महत्त्व असते. गणेश जयंती अर्थात गणपती बाप्पांचा वाढदिवस माघ शुक्ल चतुर्थीलाही साजरी करण्यात येते. तसेच त्याला वरद चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी अशीही ओळख आहे. काय आहे प्रथा यामागे? प्राचीन कथा आणि पुराणामध्ये सांगण्यात आल्यानुसार गणेश चतुर्थी या दिवशी चंद्र पाहू शकत नाही, चोरीचा आळ येतो अथवा जो व्यक्ती त्या दिवशी चंद्राचे दर्शन घेतो त्याला चुकीच्या आरोपांमुळे खूप त्रास होतो. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये गणेश जयंतीबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.